आता Input tax credit ITC म्हणजे नेमकं काय आणि ते कसं काम करतं?
Input tax credit म्हणजे तुम्ही जो माल विकता, उदाहरण मी तुम्हाला घेऊन सांगेल, 1 लाखाचा जर माल आपण विकला, त्याच्यावरती आपण 18% समजा GST लावायचं म्हणलं तर 18,000 रुपये आपल्याला कस्टमरकडनं कलेक्ट करायचे, तर आपण 1,18,000 रुपये कस्टमरकडनं घेतो. मग ती जी 1 लाखाची वस्तू आहे, आपण खरेदी करताना समजा एक 70,000 रुपयाला आपण खरेदी केली, तर 70,000 रुपये जी वस्तू आहे त्याच्यावरती मी एक साधारणपणे एक 10,000 रुपये जर मी टॅक्स पे केला असेल अंदाजे, तर 10,000 रुपये मी ऑलरेडी गव्हर्नमेंटला पे केलेत. आणि GST हा जो टॅक्स आहे हा एंड युजर पे करत असतो. एंड युजर म्हणजे त्याला जी किंमत पडली त्यावरती GST सरकार घेत असतं. मग ऑलरेडी मी 1 लाखावरती जर टॅक्स भरला आहे 18,000 रुपये, तर मग त्याच्यामध्ये मी खरेदीची किंमत वजा करणार. जो मी 70,000वरती जो टॅक्स पे केला आहे 10,000 रुपये, मी ज्यांच्याकडनं मटेरियल परचेस केलं त्यांना मी 10,000 रुपये सहित पेमेंट केलेलं आहे, तर ते 10,000 रुपये वजा करणार आणि मी सरकारला फक्त 18मधून 10 वजा करून 8,000 रुपयाचं पेमेंट करणार. म्हणजे मी सरकारला 18 दिलेत पण ते दोघांमार्फत दिलेत, मी डायरेक्टली 8,000 पे केले आणि माझ्या सप्लायरच्या थ्रू मी 10,000 पे केलेत. आणि ती सिस्टीम सगळीकडे चालू असते, म्हणजे तो सप्लायर पण त्या पद्धतीने पे करत असतो आणि मी पण, म्हणजे प्रत्येक जण जो बेनिफिट घेत असतो परचेसचा बेनिफिट घेणं यालाच म्हणत ITC.